श्री विठ्ठल मंडळी, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. तर आज आपण काय करायला चाललोय, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न. आज आहे आपला शेवटचा दिवस. आज आपल्याला पोचायचं आहे वाखरीचं रिंगण करून पंढरपुरात आणि भेंडी शेगावला आपण सोडलेलं आहे. आज रात्री आपण भेंडी शेगावला वस्तीला होतो. आज आज थोडा उशिरा निघायचं असतं आणि मस्तपैकी सगळी तयार झाली, सगळे नाश्ता वगैरे करून आपली दिंडी निघालेली आहे आता पंढरपूरच्याकडं. पण आजचं नियोजन वेगळं आहे. आपली दिंडी जाणार आहे पंढरपुरात थेट, पण आम्ही मात्र तुमच्यासाठी वाखरीच्या रिंगणासाठी आम्ही वाखरीला थांबणार आहोत आणि रात्री जाऊ पंढरपूरला. काय काळजी करायचं नाही. चला श्री विठ्ठल, रस्त्यात भेटत राहू. चला श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. आदिशक्ती मुक्ताबाईंची पालखी आपल्याला पाहायला भेटत आहे. ही पालखी मी तुम्हाला एक क्षणातच दाखवतो. चला. बोला आदिशक्ती मुक्ताबाई की, आदिशक्ती मुक्ताबाई की. श्री विठ्ठल. माझे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा तळ भेंडी शेगावमध्ये कुठं असतो तर ते तुम्हाला 2च मिनिटात दाखवतो. चला चला चला. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. हा माझा ज्ञानोबारायांचा तळ आहे. जिथं माझी माऊली भेंडी शेगावमध्ये थांबते आणि माऊलीसुद्धा 12 वाजेपर्यंत माऊली इथून निघतील आणि जातील रिंगणामध्ये. वा, किती भारी चष्मा आहे तुमचा हो.
मग आता पण आणला हो.
वा, चांगली गोष्ट आहे बाबा.
तुम्ही ज्ञानोबारायचा तळ पाहिला, आता पहा माझे चांगावटेश्वर चांगदेव महाराजांची पालखी. ए चल, ही माझी चांगदेव महाराजांची पालखी आणि इकडं सोपान काकांचा सुद्धा पालखी तळ आहे. संत श्रेष्ठ सोपान काका महाराज यांचा उभा रिंगण चालू आहे. खूप पहिल्यांदाच मी बघतो सोपान काका महाराजांचा उभा रिंगण. आपण पण पहा. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल माऊली. अशा प्रकारे आपण आता सोपान काकांचा उभा रिंगण पाहिला आणि यानंतर आता सोपान काकांच्या जेव्हा दिंड्या जातील तेव्हा माऊलींचा रथ येईल, माऊलींचा उभा रिंगण होईल, नंतर माऊलींचा गोल रिंगण. तोपर्यंत आता आम्ही आराम करतो. आराम करून रिंगणात जाऊ, तेव्हा तुम्हाला रिंगण दाखवू. आणि मला काल कमेंटमध्ये एकाने प्रश्न विचारलेला का माऊली तुमचा मागच्या रिंगणामध्ये गंध नव्हता. तर विषय असा आहे का दिवसभरातून दुपारी झोपल्यानंतर उठतो तेव्हा आपला कसा घाम येतो, आपण तोंड पुसतो आणि नाचून वगैरे गंध जातो, पण नंतर ती सामुग्री सोबत नसल्यामुळं तो गंध नव्हता, त्याच्यासाठी क्षमा करा.
नाचून नाचून पण घाम निघतो की.
तरी समजा पुढं कुठं भेटत गेला तर लावत जाऊ, काही हरकत नाही. चला श्री विठ्ठल, श्री विठ्ठल माऊली. माझ्या माऊलींचा आता उभा रिंगण झालेला आहे. कसा झाला उभा रिंगण? एक नंबर रिंगण झाला उभा रिंगण.
त्याच्यात पाऊस पण आलेला ना.
त्याच्यात पावसाने तर आहा हा ते काय होतात.
पावसाने जी मजा आणली रिंगणामध्ये, अंगामध्ये सळसळलेलं रक्त विठू नामाने मी जो वेडा झालोय आनंदाने अपरंपार सगळ्या सीमा पार केले तुम्ही आनंदाच्या.
अरे वा, अरे वा, सळसळलेलं झाले, पार केले.
हे असतं रिंगण. ह्या रिंगणासाठी लाखो माणसं इथे येतात. हा एका क्षणाने जीवन कृतकृत्य होत माऊली, कृतकृत्य होता. माऊली माऊली माऊली.
चला श्री विठ्ठल. टँकरला आलेली माणसं, दुसऱ्या टँकरला आलेली माणसं कुठे? रिंगण पाहण्यासाठी कोण कुठं कोण कुठं काय काय चढतात काय समजायलाच मार्ग नाही. लोकांना जर असे पंख दिले असते ना देवाने, सगळे वरती असले असते रिंगण पाहण्यासाठी. चला श्री विठ्ठल. आता महाराज चप्पल कुठं काढावं, कुठं काढावं, कुठं काढावं काहीच समजलं नाही. म्हणून आपल्या सगळ्या वारकऱ्यांनी चपली बघा कुठं काढल्या ते बघा. आम्ही इथंच काढले चप्पल सगळे.
इकडे चप्पल काढले, माझी चप्पल नेल, त्याची पनवती लागल रो.
<laughs> चला, म्हणजे आता आमच्या चपला जाणार नाही. चला. तर श्री विठ्ठल, आज असा धिंगाणा होणार आहे. आज एकदम माखामाखी. आम्ही तयारीतच आहोत. नवीन कपडे माखवायला लागले, काही काळजी नाही. पण तुमच्यापर्यंत सर्व व्हिडिओ मी पोहोचवणार, काही काळजी करू नका. चला श्री विठ्ठल. आणि अशा प्रकारे माझ्या माऊलींची पालखी आता रिंगणामध्ये यायला सज्ज झालेली आहे. रथातून पालखी खाली काढण्यात आलेली आहे आणि रथ पण पुढे गेला आणि माऊली माझी आता एकदम आता आत येणार. आणि सर्व आता वरती बघा तुम्ही, ते किती चिमण्या उडतात वरती, पाखरं. हा पाखरू बघा. आता माऊली रिंगणात गेलेली आहे. एक लगेचच आता अश्वाचा कार्यक्रम चालू होईल. आपला अश्व फिरतील, त्याच्यानंतर टाळकऱ्यांचं रिंगण होईल. चला श्री विठ्ठल. श्री विठ्ठल माऊली. आणि आता शेवटी आम्ही टाळकरी आतमध्ये आलो काय माऊली, आतमध्ये आल्यावर कसं वाटतं? खूप आनंद. खूप आनंद. अशा प्रकारे आता आम्ही टाळकरी आतमध्ये आलो, तर आता काही टेन्शन नाही. माऊलीच्या जवळ आता आपण टाळाचा रिंगण होईल, आपल्या अश्वाचा रिंगण झालेला आहे आणि आता आपलं लगेच टाळांचा रिंगण चालू होईल आणि खूप आनंदी आनंद, आनंदी आनंद, आनंदी आनंद. श्री विठ्ठल.
हा, इकडे इकडे इकडे.
जय हरी, श्री विठ्ठल. अशा प्रकारे आपल्या माऊलीच्या जवळ आपल्याला बसायला भेटलेलं आहे टाळकरीच्या रिंगणाला. बोला श्री विठ्ठल.
ते मोबाईल ठेव लवकर, मोबाईल.
सुकून. श्री विठ्ठल. सुकून सुकून मिला, सुकून मिला. अरे वा वा. ज्ञानोबा तुकाराम.
रिंगण तर झालाय, पण रिंगणानंतरची मस्ती बघा, रिंगणानंतरची वारकऱ्यांची. हे सर्व चालूच राहणार आहे. आज खूप लोक मजा करतील. आज शेवटचा रिंगण आहे आपला. जय हरी, जय हरी.
रोज पाहते माऊली तुमचे व्हिडिओ रोज. हे सोबत राहतात, हे सोबत राहतात तुमच्या मागे पुढे असे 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 करत राहतात.
हा, हे सोबत असतात
माऊली रोज तुम्हाला पाहतो, आम्ही रोज तुम्हाला पाहतो आणि खूप छान म्हणजे. आणि मी का बोलू, मी पिछले जाऊ, मी खूप कृपा आहे माऊलीची माझ्यावर.
लोकांना.
खूप म्हणजे मी काय नव्हता आणि आज आणि माऊलीला आपल्या जवळ बसवून घेतलं.
लय भावूक झाले दादा. वा वा.
आणि आणि मी काही बोलू शकत
अरे दादा, दादा, अरे दादा,
पकड त्याला, पकड नीट.
मी काही नाही बोलू शकत.
बिग फॅन आहे, फॅन आहे, फॅन. दादाचा फॅन आहे.
एक माणूस बोलला उठत होता, मला टाळ नव्हता. अरे माऊलीचा लेकरू आहे म्हणते, माऊलीचा लेकरू आहे म्हणते. दादा ही लेकरू आहे माऊलीचं. मी अनाथ होतो,
माऊलींचीच लेकरं आहोत. हा, कोण वेगळं नाहीये, सगळीच माऊलींची लेकरं आहोत आपण.
मी अनाथ होतो, स्वतःला अनाथ होतो. आज अनाथ नाही, मी सनाथ झालो आज. खूप
हा, मग आपण माऊलींचे लेकरं कसले आणत हो.
मी विचार पण नाही केला तुम्ही भेटाल म्हणून मला इतक्या भीड मध्ये माऊली.
हा माऊले, मिठीवर मिठीवर त्याला.
माझी पहिली वारी आहे, माझी पहिली वारी आणि मी हर वारी येईल आता.
पहिली वारी का?
मी प्रत्येक वारीला येईल, मी प्रत्येक वारीला येईल. आणि thank you Kunal Maharaj.
100% यायचं.
Kunal महाराजनी फोर्स नसता केला, त्यांनी हिंमत नसती केली, मी इथपर्यंत आलो नसतो.
मी का बोलू, मी माझ्या छोट्या भाऊने खूप फोर्स केला, तू जा. माझी पत्नी, भगवंताला मी म्हणतो जन्मोजन्मी मला हीच पत्नी मिळो, हीच पत्नी मिळो, जन्मोजन्मी हीच पत्नी मिळो.
आपल्या युट्यूबच्या माध्यमाचा हाच माध्यम आहे का खरी वारी कळावी लोकांना आणि खरी वारी कळाल्यानंतर लोक येतात.
खूप. मी काही इथं खोटं बोलण्याचा पर्याय येतच नाही. मी तुमच्या जे पाहतो वारी त्याच्याने पण इन्स्पायर झालो येण्यासाठी.
हा, वा वा वा, खूप छान.
मी वारकरी, मी गुरु केला आहे, वारकरी आहो मी. 12 वर्ष झाली पण पहिली वारी.
वा, क्या बात आहे.
क्या बात है.
टाळ्या.
मला
खरं सांगू, ऐका, मी खरं सांगतो, एक माणूस आपल्यामुळे वारकरी वारीला आला, आपलं काम सफल झालं.
बस.
आपलं जीवनाचं कार्य ते होतं का आपण युट्यूब चॅनल याच्यासाठी खोलावं का वारी कळाली पाहिजे, आतमधून कळाली पाहिजे आणि लोक आली पाहिजे भावनेने, याच्यामुळंच बस.
मी स्पीचलेस आहो, मी बोलू शकत नाही असं काही, पण बस माऊली माऊली माऊली.
चला, माझी माऊली आता रथात विराजमान व्हायला चाललेली आहे आणि आम्ही पण आता नंबरला चाललो. चला, श्री विठ्ठल.
2 3 माऊली लोलो लोलो त्याला लोलो व्हिडिओ मध्ये थांब ना, त्याला व्हिडिओ कंटेंट.
हा, दे. हा बाई, हा बाईला गोरा कैसा ये सैनिक होऊ देशासाठी आणि वर माऊलीसाठी.
हो का आमचा दादा
श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल,
श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल श्री विठ्ठल
या श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, नवीन कुर्ता श्री विठ्ठल,
आयला.
नवीन कुर्ता गजाला.
रामकृष्ण हरी. महाराष्ट्राची पूर्ण जगाला संत ज्ञानेश्वरांच्या जयंतीचं 450 वर्ष म्हणून सुद्धा आपण पुन्हा पुन्हा एकमेकाला.
चला तर मंडळी, कसं वाटलं? श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. चला मग.
ते आपण जतन केलं पाहिजे. त्यांना विनंती की दरवर्षी दिंडीला आल्यावरती रिंगणात अवश्य यायचं. आणि आता आपण उडी म्हणतो ना, त्याला ब्रह्मनाद असतो तिथं, सगळ्या टाळकऱ्यांचा एक लय असते, त्यात न जाणं कोणाला तरी कधीतरी निश्चित ब्रह्मबोध होईल. हीच विनंती. पुंडलिक वरदा.
ज्ञानदेव तुकाराम. माऊली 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 माऊली.
माऊली थांब रे, कोण आहे मागं?
माऊली.
हा, मग व्हिडिओ नको जावा.
अशा प्रकारे बाप आणि लेक फुगडी खेळताना बाप मुलाला फुगडी खेळवतोय. हे रा. माऊली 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 माऊली. अरे पडले. सावकाश. वा विठ्ठल विठ्ठल. ओके. ए माऊली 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 माऊली. वा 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 वा, खूप छान खूप छान. माऊली माऊली माऊली. <laughs> आमची म्हातारी जरा जवान झालेली आहेत, पोरं झालेली आहेत, गोट्या खेळतात. म्हणा पहिले श्री विठ्ठल. आज आपला शेवटचा रिंगण होता वाखरीचा. वाखरीच्या रिंगणाची काय मजा असते बघा. आपल्याला अशीच मजा पाहिजे का नाही? हो, तुमचा चेहरा तर लय भारी दिसतोय. सगळे माऊलीच्या रंगामध्ये आपण रंगून गेलेलो आहोत आणि अशा प्रकारे दरवर्षी यायचं आणि अशीच मजा करायची, बरं का? म्हणा श्री विठ्ठल. माऊली, अरे बापरे, पाठवून काय पुढं असं आहे वय, लय भारी आहे हो. चला श्री विठ्ठल. माऊली काय म्हणायचं आहे?
इकडे आज वाखरीचा रिंगण झाला तरी या वाखरीच्या रिंगणामध्ये आम्ही एवढा आनंद घेतला की त्या आनंदाला पारावाच नव्हता.
हा.
आणि तुम्ही सुद्धा आमच्याकडे आल्यानंतर या आनंदाचा द्विगुणित केला, त्यासाठी तुमचे सुद्धा धन्यवाद.
वा.
आणि आमच्या सगळ्या वारकऱ्यांचे हा स्वर्गामध्ये सुद्धा सुख नाही असा सुख सोहळा आम्ही इथे उपभोगतो.
फार फार धन्यवाद. वा.
तरी जय हरी.
वा वा वा. चला माऊली, श्री विठ्ठल. तरी खूप खूप छान म्हटले माऊली तुम्ही. आणि याच्याचसाठी दरवर्षी आपल्याला वारीला यायला पाहिजे. हा, कारण की आपली वर्षभराची चार्जिंग इथं होते, बरोबर का नाही?
नक्कीच नक्कीच. वा वा वा, नक्कीच.
वाजवणाऱ्याची रियाज इथं, गायनकाराची रियाज इथं, कीर्तनकाराची रियाज इथं आणि खऱ्या वारकऱ्याची रियाज इथं होते, इतर ठिकाणी होतच नाही. चला मग, श्री विठ्ठल. Yatri Express. चला चला. हा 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 ऐका, आपल्या विभागातील नावडा फाटा, पनवेल इकडून आलेले भाविक. काय ना दादा?
शार्दूल शिवकर.
शार्दूल शिवकर.
हा.
अरे वा, म्हणजे आमचाच माणूस दिसतोय जरा. असू द्या, असू द्या.
त्याला विचार, कुर्ता कुठे गेला कुर्ता?
सांग, कुर्ता कुठं आहे?
कुर्ता आज म्हणजे काय झालं माहितीये, आज एवढा आनंद होता का कपड्यांचा पण भान नाही राहिला आणि कशाचाच भान.
हा, म्हणजे मला वाटतं कुर्त्याला एवढा आनंद झाला का कुर्ता बोलतोय मी चाललो रिंगणात.
कुर्ता खरंच म्हणजे ती एक उक्ती आहे ना महाराजांची, हा सुख सोहळा स्वर्गी नाही, तो खरंच आज स्वर्गापेक्षा सुंदर सोहळा इथं वाखरीत बघायला भेटला.
हा, बर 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 बर, खरंच खरंय. बस, क्या बात आहे.
बस, धन्यवाद.
चला, धन्यवाद.
जय श्री विठ्ठल.
जय श्री विठ्ठल. श्री विठ्ठल. तर श्री विठ्ठल माऊली. अशा प्रकारे संत कृपा चायवाल्याकडे आपण आलेलो आहोत रिंगण खेळून आणि तिकडे आपले एक नवीन कामगार आमचे जॉईन झालेले आहेत. त्यांना कोण ते बघा आपले. वा वा, चाय चाय चाय. ओ दादा, याला कामावर ठेवा आपल्या इथं. श्री विठ्ठल. आपले संत कृपा चायवाले त्यांची नात आज आलेली आहे आणि ते आपल्याला माऊली तर थोडं नाच करून दाखवेल. मुक्ता बोल, माऊली माऊली माऊली. हा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
गोलपीर गोलपीर गोलपीर
हा.
गोलपीर गोलपीर.
हा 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 हा, वा वा, माऊली माऊली माऊली.
ए लगेच ते तिथं पण घे, तिथं पण घे. ए विशालला तिथं पण दे,
ऐ, अरे बापरे.
मदत करते, मदत.
हा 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 हा.
कर कर की कर. ये इकडं. हा कर.
संत कृपा चायवाल्याची आपली पुढची पिढी, बाबा, बाबाच्या नंतर बाबांचा मुलगा आणि त्यांचे मुलं. वा, म्हणजे संत कृपा आमच्या पोरा ढोरांना कापी यायला भेटल वारीमध्ये. वा.
हो मंडळी थांबा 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 थांबा, मंडळी थांबा, मंडळी थांबा, मंडळी थांबा थांबा थांबा. अहो का थांबा, काय विषय आहे ते तरी सांगा. सांगतो. हे जे मागं बघताय ना, हे माझ्या संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांचं तळ आहे वाखरीमधलं. म्हणजे आज माझी माऊली या तळावर इथं आज वाखरीला थांबणार आहे, त्याच्यामुळे हेच तुम्हाला दाखवायचं होतं, आणखीन काय नाही. समजलं का हो? कळलं का? कळलं का? पुन्हा मी तुम्हाला भेटायला आलो. आपल्या इथे नवी मुंबईमध्ये कुठल्याही जिल्ह्यामध्ये कुठल्या वस्तूला व्हॅल्यू असते, कुठल्या वस्तूला नसते. तर पाण्याच्या टाकीला कोण व्हॅल्यू देतो, पण पंढरपुरामध्ये मात्र पाण्याच्या टाकीला सुद्धा व्हॅल्यू आहे, कारण की या पाण्याच्या टाक्या इतर ठिकाणी नाही, तर हे पंढरपूर ठिकाणी आहे. आणि अजून एक हो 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 रे हो हो रे हो, आणखीन एक गोष्ट, जसं माझ्या माऊलींचा तळ मागं गेला, तसंच माझे श्री तुकोबारायांचा तळ इथं आहे. इथं माझे तुकोबाराय थांबतात आणि आजूबाजूला बाजूला माऊली, इथं तुकोबाराय. पाय धुवून. श्री विठ्ठल मंडळी, वाखरीवरून नॉन स्टॉप चालत येता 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 आम्ही थकलो आणि खूप भूक लागली आणि खूप भूक लागली आणि म्हटलं तर काय खावं काय खावं, ते एका हॉटेलला बसलो आम्ही. श्री विठ्ठल माऊली, आमचा जरा जीव वर खाली झालेला, कसं नुसं होत होतं, उचलू उचलू फेकत होतं. का हो, ज्या मोबाईलने मी आता रेकॉर्ड करतोय तिथं आम्ही नाश्त्याला थांबलेलो ना, हा मोबाईल तिथंच विसरून आलो. पण बघा, देव कधीच आपलं नुकसान होऊन देत नाही. आम्ही लय पुढं आलतो, पंढरपुरात आलो आणि माझा मित्र तिथं एक आमच्यासोबत खायला बसलेला आणि त्याला तो मोबाईल तिथं खाली पडलेला भेटला. त्याने लगेच मला फोन केला का भाई तुझा मोबाईल S24 ultra इथं पडला आहे. बोलो काय बोलतोस, लगेच धाव मारलेला मोबाईल घेऊन आलो. असं असतं वारीला या, असे असे अनुभव येतात भरपूर आपल्याला. आणि त्याचप्रमाणे आत्ता आपण पोचलो आहोत माझ्या पंढरपुरात, आपण पदार्पण केलेलं आहे. आणि हा पंढरपुरात हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की. श्री विठ्ठल. आकर शेवटी आपण पंढरपुरात पोचलो आणि पंढरपुरात पोचल्यानंतर आपण कुठं आलो? माझे चंद्रभागेजवळ आलो. आता चंद्रभागेतच आपण जरा तीर्थ घ्यायचं, ज्याला स्नान करायचं तो स्नान करेल आणि नंतर डायरेक्ट धर्मशाळेवर.
चंद्रभागा, वा, लय मजा आली चंद्रभागा पण. चला चंद्रभागेला जाऊ. चंद्रभागा माते की. कसं वाटतंय? चंद्रभागेत आंघोळ केली, हातपाय तोंड धुतले, बरं वाटतंय ना? वारी सफल झाली आपली, काय मस्त पूर्ण वारी झाली. तुम्हाला फार फार धन्यवाद, अभिनंदन तुमच्या दोघींचं, तुमची वारी पूर्ण झाली. आणि चला आता आपण इरोर फिरेज आतमध्ये. चला. आहा, काय गार गार पाणी आहे, लय पाणी थंड आहे. हा हा, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. हा हा, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. ए, पाणी लय थंड आहे. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. ए, मी पाणी उडवू नको, मी आणशीच जाण. पाणी उडवू नको, पाणी उडवू नको. थांब ना, नको ने, थांब रे हार्दिक, थांब ना. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, हे, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, हा, श्री विठ्ठल. थांबा, मी बुडी मारतो हा. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल,
श्री विठ्ठल. आनंदी आनंद.
श्री विठ्ठल, श्री विठ्ठल,
आमचं पण घ्या, आमचं पण, आमचं पण घे. आपण सगळे एकत्र ये.
श्री विठ्ठल.
एक दोन तीन, एक आली, एक दोन तीन.
हा, श्री विठ्ठल,
श्री विठ्ठल, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल. आनंद आनंद चंद्रभागा माता. हे हे हे, बोला श्री विठ्ठल, श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल.
फार फार आनंद आहे, फार आनंद आहे. हा
असे आनंद कुठंच नाही भेटणार. आनंदी आनंद.
चला, वारी सफल झाली, चंद्रभागा मातेचा स्नान झाला. कारण की वारी पूर्ण करता करता चंद्रभागेला यायचंच, डायरेक्ट धर्मशाळेत जायचं नाही, डायरेक्ट रूमवर जायचं नाही, पहिले चंद्रभागा मातेकडे यायचं, स्नान करायचं, मग धर्मशाळेवर जायचं. हा नियम आहे वारकऱ्यांचा. तरी सर्वांनी आपला सर्वांनी नियमाचं पालन केलेलं आहे, त्याचे धन्यवाद. आणि चला आता आम्ही थोडा आनंद घेतो.